जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण thuja मलम आणि पोस्टियम या दोन्हीचा वापर करून आपल्या गायींमध्ये जे सडांवरती चामखीळ येत आहेत त्याचा कसा नायनाट करू शकतो याविषयी माहिती पाहणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला नक्की लाईक करा. तर पशुपालक मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये आपल्या बघण्यात आलेलं आहे की जे आपल्या दूध देणारे गाय आहेत त्यांना चामखीचा भरपूर प्रमाणामध्ये त्रास जाणवतोय आणि त्याच्यात भरीत भर म्हणून आपला जो पशुपालक आहे तो आपल्या गायींच्या जे सडांना पहिल्यांदा कमी प्रमाणात चामखीळ असतात त्याकडे दुर्लक्ष करतो. त्यांना काय वाटतं की हे चामखीळ आहेत बाबा, म्हणजे किंवा काय असेल, उठलं असेल सडांना, ते काही दिवसात निघून जाईल. पण तो एक बॅक्टेरियल आणि संसर्गजन्य आजार आहे. मग काय होतं तर ते हळूहळू एका सडापासून दुसऱ्या सडाला, दुसऱ्या सडापासून तिसऱ्या सडाला या प्रकारे वाढत जातं. आणि जेव्हा आपल्या गायला ते इरिटेट करायला सुरुवात करतं तर मग आपली गाय हळूहळू लाता उचलणे किंवा पाना चोरणे, मग त्यामुळं काय होतं तर ह्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग समजा पाना जरी चोरला किंवा लाता उचलल्या तर तिचं दूध हे पूर्णपणे निघलं जात नाही आणि त्याच्यापासून जर आपलं पुढचं नुकसान म्हणलं तर आपल्या गायला mastaytis होतो. म्हणून त्यासाठी माझं सर्व पशुपालकांना म्हणणं आहे की त्यांनी चामखीळ जेव्हा आपल्या गायला प्रथम अवस्थेत असतात तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. कारण की जर चामखीळ जर आपल्या गायांच्या रक्तामध्ये, हा एकतर त्वचेचा आजार आहे, तो जर रक्तामध्ये मिसळला तर त्याला लवकर समूळ नष्ट करणं हे म्हणजे खूप अवघड जातं. तर त्यासाठी जर समजा आपल्याला गायला चामखीळ उठलेलं आहे तर आता आपण काय करू शकतो, तर त्यासाठी आज आपण ही thuja मलमचा वापर करू शकतो. thuja मलमचा रेग्युलर जर आपण वापर केला तर आपल्या गायींमध्ये जे कसल्याही प्रकार जर चामखीळ उठलेले असतील पहिल्या स्टेजमध्ये तर तिथंच आपण त्याचं समूळ उच्चाटन करू शकतो आणि आपल्या गायला जो पुढे जाऊन जो त्रास होणार आहे किंवा त्यामुळे जो आपल्याला mastaytis सारख्या आजारांना सामोरं जावं लागणार आहे ते जावं लागणार नाही. तर आता जर अजून आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट मिळवायचा असेल तर आपण पोस्टियम याही लिक्विडचा वापर करू शकतो. आता याच्यावरती मी स्पेशली एक व्हिडिओ बनवलेला आहे की याच्या मदतीने आपण आपल्या गायींना जो होणारा mastaytis आहे तो कसा थांबवू शकतो. त्याचबरोबर आठवताना आपण याचा म्हणजे उपयोग केल्यावर आपल्या गायींना काय फायदा होतो याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर पशुपालक मित्रांनो, पोस्टियम जर आपण thuja मलमच्या जोडीला वापरलं तर पहिली गोष्ट आपल्या गायींना mastaytis सारख्या समस्येला तोंड द्यावं लागणार नाही. दुसरी गोष्ट, जेव्हा आपली गाय खाली बसते तेव्हा ती घाणीमध्ये बसल्यानंतर जो बॅक्टेरिया तिच्या सडाच्या भोवती चिकटला जातो तो पोस्टियममुळे एक प्रोटेक्शन आपल्या गायींना राहतं. आता याचा वापर कसा करायचा, तर यामध्ये समजा आपण एका कपामध्ये पोस्टियम हे लिक्विड घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्या गायींचे संपूर्ण सड बुडवायचे, जेणेकरून जर आपण एक टाइम पोस्टियम आणि एक टाइम जर thuja मलम वापरला तर आपल्या गायींमध्ये जे चामखीळ आहेत आणि त्यामुळे जो आपल्याला समस्या येतात किंवा आपल्या गायींना जे इरिटेशन होतंय किंवा ज्या त्यामुळे आपल्या गाय धारा काढताना लाता जडतायत, मशीन लावताना त्रास देत आहेत, त्याचबरोबर जो आपला म्हणजे बॅक्टेरिया दुसऱ्या गायींना पसरतो किंवा ह्या सडापासून त्या सडाला असे जर चामखीळचं प्रमाण वाढत चाललेलं आहे किंवा या गायपासून त्या गायला, तर तेही जागच्या जागी थांबलं जातं. तर पशुपालक मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीनं thuja मलम आणि पोस्टियमचा वापर केला तर आपल्या गायींमधील प्रथम अवस्थेतच चामखीळचा नायनाट करू शकतो. जर समजा जर आपल्या गायींना अजून जास्त प्रमाणात चामखीळ आहेत आणि त्याचाही बंदोबस्त समजा जर एकदम भरपूर प्रमाणात पूर्ण कासेला चामखीळ उठलेले आहेत तर अशामध्ये काय करायचं, तर thuja मलमच्या टॅबलेट मिळतात. जर आपण त्यांना डेली 10 टॅबलेटचा जरी डोस दिला तर त्याही टॅबलेटचा आपल्या गायींमध्ये बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आणि त्याचबरोबर हे चामखीळ आपल्या दुसऱ्या गायींना होऊच नये याची जर काळजी घ्यायची म्हटलं तर समजा आपण रेग्युलर समजा आपल्या 4 गाय आहेत आणि त्यामध्ये एका गायला चामखीळ झालेले आहेत तर आपण पहिले ज्या गायींना चामखीळ नाही त्यांच्या धारा काढणं गरजेचं आहे आणि जिला चामखीळ झालात त्या गायीला शेवटी त्या गायीची धार काढणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की बरेच पशुपालक गडबडीमध्ये ओळीनंच गायींच्या धारा काढायला सुरुवात करतात आणि अशामध्ये जिला चामखीळ आहेत त्या आपल्या हातामार्फत दुसऱ्या गायला संसर्ग होतो त्याचा, किंवा जी आपली धारेची मशीन असते त्याच्यामार्फत आपल्या ह्या गायपासून दुसऱ्या गायला संसर्ग जातो. आता thuja मलमचा वापर किती दिवस करायचा आपण आपल्या गायमध्ये की जेणेकरून चामखीळ सगळे निघून जातील. जर समजा बऱ्यापैकी चामखीळ असतील तर सरासरी जर आपण 1 महिन्यापर्यंत जर याचा रेग्युलर वापर केला, एक टाईम thuja मलम आणि एक टाईम पोस्टियम हे लिक्विड, आणि जर समजा पोस्टियम लिक्विड नाही फक्त हा मलम वापर करतोय तर सरासरी आपण 1 महिना ते 1.5 महिना देणं आपल्या गायींच्या सडांना धार काढल्यानंतर लावणं गरजेचं आहे. बरं, आता हे लावायचं कसं, तर पहिली गोष्ट धार झाल्यानंतर आपल्या गायींचे सड कोमट पाण्याने पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचबरोबर पूर्ण ते साफ करायचे एखाद्या वाळक्या कपड्याने, आणि ते कपड्याने साफ केल्यानंतर त्याच्यावरती thuja मलम लावायचा, तर त्यामध्ये आपल्याला या ट्यूबचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला thuja मलम आणि पोस्टियम या दोन्हीचा कॉम्बिनेशन केल्यानंतर आपल्या गायींमधील चामखीळ कसे नष्ट करता येतात याविषयी थोडक्यात पण संपूर्ण माहिती समजली असेल. तसेच जर समजा thuja मलम आणि पोस्टियम या दोन्हीचा वापर करूनही जर आपल्या गायींमधील चामखीळ गेले नाहीत तर त्यासाठी कोणतं इंजेक्शन वापरलं पाहिजे किंवा अजून दुसरी कोणती ट्रीटमेंट दिली पाहिजे त्याविषयी मी या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच जे आपले इतर पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.